नमस्कार, आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल, आपलं स्वागत आहे. लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान ऐरोली सेक्टर चार आयोजित जयंती महापुरुषांची, वारसा विचारांचा, सन्मान संविधानाचा. संस्थापक अध्यक्ष कैलास काटे यांच्या मार्फत दोन दिवस कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख उपस्थिती doctor Shrimant Kokate sir, R P I Athawale गट जिल्हा अध्यक्ष महेश खैरे, शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले साहेब, सक्सेस हॉटेलचे मालक बाबू कांबळे. खेळ रंगला पैठणीचा सहभाग घेतलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक यांना पैठणी देण्यात आली.
अ, आज अ, सांगण्यास अ, अत्यंत आनंद होतो की नवी मुंबई ऐरोली सेक्टर चार या ठिकाणी अ, लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा आगळा वेगळा उपक्रम आपण राबवला आहे. हे वर्ष पहिलेच आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र अ, कैलासजी काटे हे अध्यक्ष आहेत या संस्थेचे आणि मी या अ, अ, जयंती मंडळाचा अध्यक्ष या नात्याने अ, आपणास सांगू इच्छितो की या ठिकाणी अ, वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आज अ, पैठणीचा खेळ महिलांसाठी आयोजित केला होता. तसेच अ, महिलांना आकर्षित बक्षीस दिले, शंभर बक्षीस दिले आहेत. तसेच अ, अ, छोटी मुलं असतील, अ, महिला असतील, पुरुष असतील, या सगळ्यांनी या जयंतीचा खूप चांगल्या प्रकारे लाभ घेतला आहे. सर्वात प्रथम आम्ही सांगू इच्छितो की महाराष्ट्रातले अ, विद विद्वान थोर व्यक्ती, संशोधक, इतिहास संशोधक श्रीमंतजी कोकाटे साहेब यांचं पहिल्या दिवशी व्याख्यान होतं. दुसऱ्या दिवशी आपण हा आगळा वेगळा उपक्रम ठेवला होता. आपण अ, गाण्यांचा आस्वाद घेतला आणि सगळ्यांनी खूप चांगली म्हणजे मजा घेतली आणि सगळ्यांनी अ, नाचून गाऊन हा जो अ, सोहळा आहे बाबासाहेबांचा चांगल्या पद्धतीने पार पडला. आम्ही असंच पुढच्या वर्षी सुद्धा या अ, माध्यमातून चांगला उपक्रम राबवूया असे मी सगळ्यांना ग्वाही देतो. जय भीम, जय शिवराय.
लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान आयोजित महापुरुषांची जयंती, वारसा विचारांचा, सन्मान संविधानाचा या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही तीन मे आणि चार मे अशा दोन दिवस इथे महापुरुषांची जयंती साजरी केली. जयंती साजरी करत असताना ह्या अखंड महाराष्ट्राला ज्या विचारांची आवश्यकता आहे असे थोर व्याख्यानकर्ते, इतिहासकार माननीय श्रीमंतजी कोकाटे साहेब यांच्यासारख्या मोठ्या व्यक्तिमत्वांचं आम्ही इथे अमूल्य असं मार्गदर्शन आमच्या लोककल्याण प्रतिष्ठानतर्फे दिलं. त्याच्याच नंतर हे जे आपले थोर महापुरुष आहेत ह्यांचे विचार, ह्यांचे आचार, ह्यांचे संस्कार ह्या घराघरात कसे पोचतील हाच आमच्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचा एकमेव असा उद्देश आहे. आणि त्याच अनुषंगाने ही पूर्ण जी आमची लोककल्याण सामाजिकची टीम आहे ह्याचं हे मोठं श्रेय आहे. आज आम्ही बघत असाल हा कार्यक्रम करत असताना हा कार्यक्रम दिसतो दोन दिवसाचा, परंतु ह्याच्या पाठी संपूर्ण टीमची महिनाभरची मेहनत आहे आणि साधी मेहनत नाही आहे. आज सगळ्यांनी आपापले काम धंदे साईडला ठेवून फक्त आणि फक्त लोकांपर्यंत हा महापुरुषांचा विचार पोचावा या दृष्टिकोनातून चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि मी ह्या कार्यक्रमाद्वारे लोकांना असं आवाहन करतो की भविष्यामध्ये सुद्धा आमच्या मार्फत जर तुम कोणाला काही मदतीची गरज असेल, त्या महापुरुषांचा जो एक विचार आहे तो पुढे न्यायचा असेल, त्यासाठी जर कुणाला आमची मदत लागत असेल तर आमच्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानला तुम्ही आवर्जून भेट द्या. ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वप्रथम आज प्रत्येक घरामध्ये ना एक विषय असतो तो म्हणजे आरोग्याचा. मग आम्ही आरोग्याचा विषय घेताना स्थानिक लोकांसाठी आरोग्य शिबिर राबवलं. त्याच्यानंतर आपल्या ज्या घरगुती महिला आहेत ह्यांना कसं माहिती आहे का, घर चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जास्त त्यांचा हे नसतो, त्यामुळे त्यांचाही सुद्धा एक एंटरटेनमेंट व्हावा यासाठी पैठणीचा खेळ ठेवला. आणि त्या खेळाच्या अंतर्गत प्रत्येक महिलांना आम्ही विनर केलेला आहे. सगळ्यांना जेवढ्यांनी प्रतिसाद घेतला, प्रति पार्टिसिपेट झाले, सगळ्यांना आम्ही बक्षीस दिले. आणि आमच्या सगळ्या ताईंचा विशेष म्हणजे म्हणजे कसं स्त्री शक्ती ही काय आहे हे दाखवून देण्यासाठी आम्ही त्या स्त्री शक्तीचा ह्या आमच्या प्रतिष्ठानतर्फे फार मान केलेला आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमच्या महिला भगिनींना कुठल्याही पद्धतीची काय आवश्यकता असेल तर आमचे महेश भाऊ आहेत, सॉरी दीपक भाऊ आहेत, महेश कांबळे आहेत, गंगाधर कांबळे साहेब, बनशेडकेकर काका आहेत, ही आमची सगळी टीम, शशी कांबळे साहेब आहेत, ह्या मंडळाच्या पाठी संतोष काटे, त्यानंतर राहुल पुटगे, त्यानंतर आमचे कंकाळ भाऊजी, सैदाने काका, ही जी टीम आहे ना ही अशी आहे ना की जी सदैव ना लोकांसाठी धावपळ करणार आहे. युवकांमध्ये म्हणाल तर सुमित जाधव आहेत, स्वप्नील दर्वे आहे, ही सगळी टीम म्हणजे कसं आहे की तुम्ही सदैव कधीही आवाज द्या, ह्या ह्या लोकांसाठी जनतेसाठी तत्पर आहेत. त्यामुळे मी सगळ्यात पहिले ह्यांचं सुद्धा आभार मानतो की हा कार्यक्रम हा फक्त एकट्या दुकट्याचा नाही आहे, ह्या पूर्ण टीमचा आहे, ह्या पूर्ण सभासदांचा आहे. त्यामुळे मी परत एकदा माझ्या ह्या एंटायर टीमचा मी आभार मानतो आणि अशीच आमच्याकडून ना भविष्यात सुद्धा लोकांची सेवा होईल अशी मी ग्वाही देतो. साहेब, आज एक काळाची गरज आहे की बुके हा विषय असा आहे की तुम्ही आज बुके दिला ना उद्या तो कचऱ्यामध्ये असतो, परंतु संविधान हे बाबासाहेबांनी दिलेले आपल्याला एक शस्त्र आहे आणि संविधानाची ताकद काय हे त्यालाच माहिती आहे ज्यांनी संविधान वाचलंय. तर आमची अशी इच्छा आहे मंडळाची की घरोघरी संविधान पोचलं पाहिजे. त्यामुळे आम्ही मंडळातर्फे आम्ही संविधानाचं हे केलेलं आहे, एक वेगळा पायंडा पाडलाय, जेणेकरून ना जोपर्यंत माणूस संविधान वाचणार नाही, त्याला त्याची मूलभूत अधिकार कळणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण होणार नाही. जसं की बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे शिक्षण हे दूध पिल्याशिवाय मग तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच अनुषंगाने आम्ही घरोघरी प्रत्येक असोसिएशनला, प्रत्येक पाहुण्यांना आम्ही संविधानाची प्रत दिलेली आहे, जेणेकरून घराघरामध्ये संविधानाचा जो महत्त्व आहे ते होईल आणि संविधानाचा जो आम्ही म्हटलं वारसा संविधानाचा जो आमच्या ह्याच्यात आम्ही टॅगलाईन म्हटलंय तो त्यासाठी आम्ही केलाय. त्याचबरोबर आम्ही ह्या नवी मुंबईमध्ये एक वेगळा पायंडा पाडलाय की कसं आहे की धम्म म्हणजे काय त्याच्याविषयी सुद्धा लोकांना जागरूकता असावी, त्याच्याबद्दल प्रेम असावं, म्हणून आम्ही इथे जागतिक लेवलचे जे भंतेजींचं जसं मार्गदर्शन असतं तसं आम्ही इथे परित्राण पाठ परित्राण पाठ सारखा असा मोठा कार्यक्रम घेतला, ज्याद्वारे ना आम्ही भंतेजींचं इथे आदर सत्कार केला, त्यांचं एकदम अ, मनपूर्वक स्वागत केलं आहे आणि त्यांना चिवरदान, फळदान वगैरे करून त्यांची जी सेवा करता येईल, जे धम्माची सेवा करतात त्यांची आम्ही आमच्याकडून थोडीफार सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशाच प्रकारे असा मी हा कार्यक्रम करून आज ह्या कार्यक्रमाची आता आम्ही सांगता करतोय.
आपले बांधव, आपले मुलं अं, बाबासाहेबांच्या विचाराने पुढे चालतात, तर आम्हाला खूप आनंद झाला आणि त्या आनंदामध्ये आम्ही महाप्रजापती गौतमी महिला मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना सहभाग केला. आणि याच्या पुढे माझ्या मुलांनी अ, मा- माझ्या मुलांनी, माझ्या भावंडांनी असंच बाबासाहेबांच्या विचाराने पुढे जात राहावं. आणि संविधान आज अ, बाबासाहेबांच्या विचाराने फुल न देता अ, कैलास काटे आणि त्यांच्या सगळ्या विचारवंत जे संस्थेचे आहेत त्या सगळ्यांनी अ, फुल न देता फुलांच्या अ, बदली संविधान दिलं आणि ही खूप एक अ, खूप चांगली सांगण्यासारखी एक गोष्ट आहे. आणि ते संविधान अ, प्रत्येकाने वाचणं हे खूप बाबासाहेबांच्या जयंतीबद्दल खूप अभिमानाचं आहे आणि खूप अ, त्यांना धन्यवाद देते. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हा महापुरुषांचा जो विचाराचा वारसा पुढे घेतला त्याबद्दल मी कैलास काटे आणि त्यांच्या सग- सर्व सहकाऱ्यांना मी महाप्रजापती गौतमी महिला मंडळाच्या वतीने धन्यवाद, हार्दिक शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्धाय.